कडा येथे हजरत मौलाली बाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक म्हणून या उत्सवाकडे पाहिले जाते. आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक म्हणून या उत्सवाकडे पाहिले जात आहे. सदर यात्रा उत्सव हा आठ दिवस चालणार आहे. आष्टी तालुक्यात सर्वात मोठा यात्रा उत्सव म्हणून हा कडा येथील या उत्सवाला ओळखले जाते. कडा शहराच्या कडी नदीच्या तीरावर असलेल्या हजरत मौलाली बाबाचे हे असे भव्यदिव्य असे मंदिर आहे. तसेच अनेक वर्षांची परंपरा आजही या ठिकाणी अबाधित आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेनिमित्त रंगबिरंगी रोषणाई करण्यात येते. तसेच विविध प्रकारचे वाद्य वाजवले जाते. सार्वजनिक उपक्रम राबवले जातात. या यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने हजेरी लावतात. अशा प्रकारे अनेक भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.